क्रीडा भारतीय सोलापूर, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ आणि भारतीय मजदूर संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने चालू असलेल्या राज्यस्तरीय पुरुष खुल्या कबड्डी स्पर्धेत दुसऱ्या दिवशी स्पर्धा रंगतदारपणे पार पडली. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळाच्या प्रांगणात सुरू असलेल्या राज्यस्तरीय पुरुष खुल्या कबड्डी स्पर्धा दुसऱ्या दिवशी रंगतदारपणे सुरू झाली. यावेळेस खेळाडूंनी चित्तथरारक डावाने सामन्याला वेगळाच रंग चढवला. या स्पर्धेला भारतीय जनता पार्टीचे सोलापूर शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी आवर्जून उपस्थिती लावली आणि खेळाडूंना प्रोत्साहन दिले. राज्यस्तरीय अनेक खेळाडू या कबड्डी स्पर्धेसाठी आलेले आहेत आणि अशी संधी सोलापूरला दिल्याबद्दल त्यांनी आयोजकांचे मानले आभार.
क्रीडा भारती शिवस्मारक, श्री छत्रपती शिवाजी स्मारक तसेच भारतीय मजदूर संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने सोलापुरात शिवस्मारक येथे अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात कबड्डीच्या स्पर्धा आयोजित केल्यात. कालच त्याचं उद्घाटन झालं आणि ह्या 3 दिवसाच्या कबड्डीच्या स्पर्धा आहेत. बाहेरच्या जिल्ह्यातूनही विविध जिल्ह्यातनं संघ आलेले आहेत. अतिशय चांगले खेळाडू आणि चांगला खेळ बघण्याची संधी आज सोलापूरकरांना उपलब्ध करून दिली, म्हणून मी क्रीडा भारती शिवस्मारक व भारतीय मजदूर संघाचे आभार व्यक्त करतो. कालच्या उद्घाटनाचा पहिला दिवस होता. काल सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात हे उद्घाटन झालं आणि त्यानंतर आजचे 2 दिवस आता स्पर्धा चालतील, त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा, सर्वांनी स्पर्धा बघण्यासाठी यावे अशी मी सोलापूरकरांना विनंती करतो.
Club Solapur versus Midline sports club Mumbai. दोन्ही संघांना आपल्याला खेळण्यासाठी पहिला पुकार देण्यात येत आहे. आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचे. मॅच संपायच्या अगोदर 10 मिनिटे मैदानाच्या पाठीमागे येऊन उभं राहायचंय. पावसाचं वातावरण आहे, आपल्याला आज गटातील सर्व सामने संपवायचे आहेत, तर खेळाडूंनी सहकार्य करायचं आहे. खेळण्यासाठी यायचे आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार देऊन 10 मिनिटं झालेली आहेत. आपण त्वरित मैदानावर यायचं आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार. तिथं पंचव्यवस्था दिलेली आहे ऑलरेडी.
नवजीवन कबड्डी संघ पुणे.
याप्रसंगी राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर कबड्डी खेळलेल्या सोलापूर आणि पुण्यातील खेळाडूंनी आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, माझं नाव प्रसाद कवडे. मी आपल्या सोलापूर जिल्ह्याचाच आहे आणि सोलापूर जिल्ह्याकडून आपल्या जिल्हास्तरीय खेळलेलो आहे आणि ऑलिम्पिक असोसिएशनकडून स्टेट झालेलं आहे, नॅशनल झालेलं आहे. आणि सोलापुरात पहिल्यांदाच 1 लाखाची टुर्नामेंट भरल्या, कारण आजपर्यंत सोलापुरात 50,000 60,000चे भरपूर भरल्यात, पण 1 लाखाची टुर्नामेंट सोलापुरात पहिल्यांदाच भरलेली आहे. आणि एवढं बाहेरून खेळाडू आलेले आहेत, चांगल्या चांगल्या लेवलला खेळलेले प्लेअर सोलापुरात पहिल्यांदा आपल्या इथं आलेले आहेत. असंच सोलापूरचं नाव पुढं जाऊन आता मोठं होईल, जेव्हा असे टुर्नामेंट नंतर क्रीडा भारती असेल किंवा बाकीच्या असोसिएशनना पण आव्हान आहे की असे टुर्नामेंट भरवा, जेणेकरून सोलापूरचं नाव मोठं होईल. ठीक आहे, खूप भारी अनुभव होता आज.
मी शाहबाज दिलावर शेख, नवजीवन कबड्डी संघ दिघी पुणे या संघात खेळतो. मी ऑल इंडिया कबड्डी टुर्नामेंट, व्यावसायिक टुर्नामेंट खेळलेलो आहे आणि मी पुण्याच्या कुमारगट संघात पण होतो. मी सोलापूर जिल्ह्यात आता स्टेट लेवल कबड्डी टुर्नामेंट खेळायला आलो आहे. इथे सगळं व्यवस्था, सगळं सोयीसुविधा चांगल्या दिलेल्या आहेत आम्हाला. कबड्डी टुर्नामेंट चांगली भरवली आहे यांनी.